लक्ष्मण आणि सीता. अहो, लक्ष्मण सख्खा भाऊ नाही, सावतर भाऊ, सख्या भावासारखं रामासंग निघाला पाठीला पाठ देऊन.
चालू राहू द्या, बसून घ्या, बसून घ्या खाली. हा.
जंगलामध्ये आले ग. जंगल वनामध्ये भयान जंगल होत.
बरं.
तिकडे त्यांनी कुटी बांधली.
हा हा.
त्या कुटीमध्ये राम लक्ष्मण सीता राहू लागले. लंकेमध्ये रावणाला कळालं का सीतामाई लंकेमध्ये सीतामाई आली अशोकवनामध्ये.
हा.
मग रावणाने काय केलं? कपटीच मारी हरण पाठवलं. जंगलवनामध्ये हिंडू लागले.
हा.
सूर्याला म्हणतो भोगू नको, चंद्राला म्हणतो माळू नको, असं हरण चमकू लागले.
हा हा.
मग सीतामाईनं हरण पाहिलं. सीतामाई काय म्हणते, प्रभू, सहज जर ते हरण चमकत, हरणाला मारा, हरणाची कातडीची मला कंचोळे शिवा.
हा. बरं. आता आपल्याला अयोध्येत जायचं, आपल्याला लागन तेवढ्या कंचोळ्या आहे तिकडे.
अयोध्येत नाही जायचं, अयोध्या सोडली, आपण वनवासाला चाललो.
मग आता वनवास भोगला आपण, आता वनवास जवळजवळ आपला संपत आला. आता नंतर आपल्याला अयोध्येत गेल्याच्या नंतर किती चोळ्या किती तिकडे आहे ना भरपूर.
हा, नाही नाही, मला 3 तोळे लागते.
मग ती चोळी लागती म्हणजे ऐकत नाही, म्हणून तीन हट्ट हे पुरवले पाहिजे.
हा, नाही.
कोणते ते?
कोणते?
एक बाळ हट्ट, दुसरा स्त्री हट्ट आणि तिसरा हे राज हट्ट.
हा, श्री हट्ट, हगुट हट्ट.
मग रामानं
हा, मग रामाने काय केला? धनुष्यबाण जोडला, हरणाच्या पाठीमागे लागले, हरणाचा पाठलाग केला.
हा बरं
हरण पुढे पळत पळत रामाला भरपूर लांब नेला. पर्णकुटी पासून भरपूर लांब नेला, हरणा नाही.
हा
पुढे गेलं तर रामाने बाण जोडला, हरणाला बाण मारला, बाण लागला हरणाला, कपटीत मारी त्याला बाण लागला. कपटीत मारून आवाज काय काढला? धाव सीते, धाव लक्ष्मणा. आवाज ऐकला सीतेने. सीता काय म्हणते? ऐकलं बाबाजी, तुमच्या बंधाचा काय झालं वाटते?
हा
अहो जा, माझ्या कानी आवाज आला, धाव सीते, धाव लक्ष्मणा.
ऐकलं वहिनी, त्याची तुम्ही काळजी करू नका वहिनी, माझ्या बांधवाला काही धोका होणार नाही.
हा हा, नाही, तुम्हाला हेच वाटते माझ्या बंधाचा प्राण जावा, सीते संग राज्य मी करावा.
काय ऐकलं वहिनी, असे कठोर शब्द देऊ नका.
हा हा, हा,
तुमची इच्छा असली जातोय, पण एक लक्षात ठेवा, मी रेषा मारतो, या रेषेच्या बाहेर जाऊ नका.
काय? हा, बर.
चाललोय.
रेषा मारू नये लक्ष्मण निघून गेला, रेषा मारू नये लक्ष्मण निघून गेले. रेषा मारू नये लक्ष्मण निघून गेला, रेषा मारू नये लक्ष्मण निघून गेले. लंकेमध्ये गे रावण जागे झाले, लंकेमध्ये गे रावण जागे झाले. लंकेमध्ये गे रावण जागे झाले, लंकेमध्ये गे रावण जागे झाले. रूपात रावण आला, रूपात रावण आला. रूपात रावण आला, रूपात रावण आला. वाढावे माई मला, भिक्षा वाढावी गे, वाढावे माई मला. वाढावे माये मला, भिक्षा वाढावे गे, वाढावे माये मला. वसे रूपात रावण आलं सीतेच्या अंगणामध्ये, काय म्हणताय?
भिक्षा द्या.
हा, बेसन द्या.
ए, भिक्षा वाढा, भिक्षा.
बाबा.
हा.
अहो बाबा, माझ्या विजयनगरीमध्ये असते.
बरं.
मोती पावळ्याचा धर्म केला असता जंगलामध्ये आम्ही फळं खातोय, तुम्हाला तर फळाचं पात्र भरून आणलं, हे घ्या.
हे फळाचं पात्र भरून आणलं?
हा.
हा, जरा बाहेर येऊन द्या.
काय बाहेर येऊन?
जरा थोडं लांब इकडे तुटक येऊन द्या. आपण कोणाच्या घरामध्ये जाऊन भिक्षा घेत नाही, आम्ही वैरागी साधू आहे.
वैरागी.
हा.
रावण म्हणतो, माय, मेरे को भिक्षा डालो, रेषा बाहेर के आगे लो.
बाहर आके देऊ.
हा, आगे देऊ.
गणबाबा हिंदी आणतो, प्युअर हिंदी.
जरा येलपट्टी.
वो बीच में आके हम भिक्षा नहीं खाता.
मग?
बाहर आके देऊ.
बाहेर आके देऊ.
हाँ.
मी नाही येणार रेषे बाहेर.
नहीं देणार?
नाही देणार.
तुमको पाप लगेगा. वो एक साधु भूखा गया, तुमको बहुत बुरा पाप लगेगा.
जा जा, भुका भुका भुका, जाओ.
भूखा नहीं, तुमको पाप लगेगा.
जाओ.
अरे, तुमको मालूम है क्या?
हाँ.
हमको साधु संत को छेड़ने के बाद ना, बहुत बड़ा पाप होता, तुम टकला बनेगा.
हाँ. अयो, बनू द्या, बनू द्या, मैं टकला बनू द्या.
तेरा आधे आधे बाल तो झड़ गया और भिक्षा
जाऊ दे, आमचे बाल झडू दे.
ए.
काय म्हणतो?
तेरे को नहीं क्या पाप लगेगा, पाप.
रेषा बाहेर गे, आज्ञा नाही मला, रेषा बाहेर गे, आज्ञा नाही मला.
याच्या
सीतेनं पाऊल दिले, त्याच्या बाहेर गे, सीतेनं पाऊल दिले. सीता घेऊन चालले, कपडे रावणे, सीता घेऊन चालले रे. कपडे रावणे, सीता घेऊन चालले. कपडे रावणे, सीता घेऊन चालले रे. कपडे रावण शिरावून चाललं. वाटेमध्ये जटाई भेटलं. जटाईचं रावणाचं विजय झालं. मग रावणाने सांगितलं, जटाया, अरे तुला गुरुची आणे, तुझं मरण कशात सांगितलं पाहिजे.
ऐकले का?
हा.
मी राम भक्त आहे, मला खोटं बोलता येणार नाही.
हा.
माझं मरण म्हणजे माझ्या पंखात आहे.
हा.
पक्षी रावणा, खरं सांग, तुझं मरण कशामध्ये आहे?
हा.
ऐकलं का जटायू?
हा.
अरे माझं मरण जर म्हणलं तर माझ्या डाव्या पायाच्या अंगठ्यामध्ये आहे.
हा, असं आहे का? बर बर, ठीक आहे.
जटाला झडप मारली डाव्या पायावरती.
हा.
कपडे मुलाचा रावण हातामध्ये होते तलवार.
तलवार.
तलवारीने त्याच्या पंखा चढले, घायल होऊन पडला. राम राम करीत राहिला. इकडे रावण, इकडे राम आणि लक्ष्मण धावत आला.
बर.
लक्ष्मण काय म्हणतोय दादाला? ए लक्ष्मण,
पहिले काही लक्ष म्हणत होते का?
वय का असे मला म्हणायचं काय का?
पहिले काही लक्ष म्हणत होते.
अरे कोण आला तू?
ऐकलं का प्रभू?
हा.
तुम्हाला माहिती नाही.
काय?
अहो, तुमच्यासारखा आवाज आला, धाव सीते धाव लक्ष्मणा, धाव सीते धाव लक्ष्मणा.
हा. हा. हा.
वहिनी वहिनी जा, तुमच्या बांधवाचा घात झाला, लवकर जा.
मग तुला काय सांगितलं होतं?
काय?
तू तुझ्या वहिनी पैशी थांब.
हा.
तुला यायला कोणी सांगितलं होतं?
ऐकलं का प्रभू?
हा.
वहिनीने कठोर शब्द दिली म्हणून मला यावं लागले.
बर. हा, असं काय का? बरं चल, आपण पर्णकुटीकडे जाऊ आणि ती सीता कुठे ते पाहू.
हो. बर
चल.
बर बर, चला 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 चला. टपके टपके चला.
पाय लवकर सीता कुठे.
हा, पंचवटीत नाही.
मग एरीत जाऊन पाय.
इतकं जीव द्यायला गेली का?
अरे पाणी बिणी आणायला गेली असं.
विहिरीवर नाही.
मुरीवर पाय.
मुरीत मुरीत आल्या.
मोरीवर काय दोन वेळ झाली.
अरे मुरीमध्ये पाय.
मुरीत नाही.
नाही, कुठंच नाही.
हा, कुठंच नाही.
सीता!
वहिनी,
भात झाला रे, भात झाला भात.
अरे भात झाला रे, भात झाला.
स्वप्न आलं.
पाहू थोडं वलन टाकून येऊ दे.
नको, उठा. बरोबर.
दोघं चालले गे सीतेच्या शोधाला, दोघं चालले गे सीतेच्या शोधाला.
अरे लक्ष्मणा, हे कोणतं पाखरू आहे?
हा. ए, हे तुमचा धावाय करते.
पक्षी कोणता आहे? पकडत नाही ते.
पकडलं नाही, पकड एकच पकड झाकी ते असं.
असं फडफडत का म्हणजे? असं फडफडत का मग? त्याला विचार बरं, कोण आहे?
हा, कोण आहे?
मला राम भक्त जटायू पक्षी म्हणतात.
म्हणजे माझा भक्त आहे?
हा, तुमचा भक्त आहे.
अरे, तुला काही माहिती का?
काय?
माझ्या वडिलांचं आणि ह्या जटायूचं लय जवळचं नातं.
हा. बरोबर आहे.
लय मित्र प्रेम होतं.
हा.
है का नाही? मग त्याची काही इच्छा विचार बरं त्याला, तिची अवस्था कोणी अशी केली विचार बरं.
हा, कोणी अवस्था केली?
अहो, अहो, त्या टायमाला
तुमचं नाव?
हा.
रावण सीतेला घेऊन चालला.
म्हणजे रावण सीतेला घेऊन गेला.
रावणाला आडवा झालो.
बरं.
रावणाचा विद्या केलं.
तू युद्ध केलं.
पण पापी रावण रामाची शपथ घातली, मला मरण विचारलं.
हा. म्हणजे माझी शपथ तुला घातली?
हो.
बरं.
पण खोटा बोलला तो रावण.
हा.
तो म्हणे मला डाव्या पायाच्या अंगठ्यामध्ये मरण आहे.
बरं.
झडप मारली, त्याचा अंगठा फोडला.
हा.
रावण मेला नाही. रावण या दिशेला सीतेला घेऊन गेला.
या दिशेने गेला. तुझी शेवटची इच्छा काय आहे?
काही नाही, आता मला मुक्ती पाहिजे, पाणी.
म्हणजे तुला पाणी प्यायचं. मग रामानं धनुष्यबाण जोडला आणि त्या खडकावरती बाण मारला.
मारला.
तर त्याच्यातून पाणी काढलं. अजून कुठं ते नाशिकला कुठंतरी आहे, आहे ना? काय म्हणतात, रामकुंड. मग त्या जटायूला पाणी पाजलं आणि त्याचा आत्मा राम राम करीत सोडून दिला त्याला.
मग त्या जटायूने आत्मा सोडून दिला आणि राम लक्ष्मण चालले.
हो.
त्या टायमाला अंजनीनं सांगितलं होतं, बाळा हनुमाना, अरे गुप्त रूप तुला, गुप्त कोण तुला, गुप्त रूपामध्ये जर तू गुरु ओळखला, तोच गुरु तुला समजायचंय. दोघं चालले गे सीतेच्या शोधाला, दोघं चालले गे सीतेच्या शोधाला.